सांगली पोलिसांनी एका जुना खून उघडकीस आणत गुन्हेगारीला चपराक दिली आहे नेमका महाराष्ट्र गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सात वर्षापूर्वीच्या एका रहस्यमय खून प्रकरणाचा उलगडा करत आरोपीस अटक करण्यात आली आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली साल दोन हजार अठरामध्ये मध्ये कोल्हापूर घाटावर रेल्वे इंजिनजवळ झुडपात एका अनोळखी इसमाचा मृतदेह सापडला होता या प्रकरणी सुरुवातीला अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता मात्र या प्रकरणातील गुन्हेगाराच्या शोधाला सात वर्षांनी यश आले विशेष पथक पोलीस निरीक्षक श्रीराम शिंदे उपविभागीय अधिकारी श्री शंकर निंबाळकर व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोसला यांच्या समन्वयातून या खून प्रकरणाचा तपास गतीने सुरू ठेवण्यात आला होता गुप्त बातमीदाराच्या सहाय्याने मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंब्रेचे रहिवासी नमरोद इब्राहिम इम्रान इस्माईल यांना अटक करण्यात आली तपासात ता निष्पन्न झाले की आरोपी नमृद याने वैयक्तिक कारणातून सदर इसमाचा खून करून मृतदेह हो झुडपात फेकून दिला होता आरोपी विरुद्ध कलम तीनशे दोन दोनशे एक भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांच्या विशेष पथकाकडून करण्यात येत आहे पोलिसांनी या तपासात ता तांत्रिक पुरावे मोबाईल लोकेशन व तज्ज्ञांचे सहकार्य घेतले या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सांगली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे